हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. टायमिंग किती झालेले आहे? सकाळचे सहा वाजलेले आहेत. झाड झटक वगैरे घरातली जी आहे ती मी आवरलेली आहे. पिल्लांचं झाले आ हा गरजा लागले <laughs> या टायमिंगला गरजा लागले बघा. पिलांचे सगळे आवरावर झाले, सगळं जिथल्या तिथं, फक्त राहिलेलं आहे थोडंसं बाकी काम ते आहे ती किट्टू आता मॅनेज करते. आपल्या पिलांसोबत तिथंपर्यंत मी पण जात आहे, कारण प्रवासात ते कशी करतात काय, एकदम अनोळखी माणसांसोबत गेल्यानंतर मग ओरडू नये, त्रास होऊ नये, त्या सगळ्या गोष्टींसाठी मी आणि पहिला मी जायचं ठरलेलं, पण मी एकटी नको म्हणले. मग नंतर मी आणि आर्यन ठेवलं, जायचं ठरवलं, पण नंतर पण पुन्हा झालं कॅन्सल. मग आता मी आणि तुमचे दादा चाललेलो आहोत. मुलं राहतात घरी. आई यायला लागलेली आहे मुलांच्या सोबतीला. बायचान्स आमचा जर आज मुक्काम पडला, म्हणजे पडणार नाही तसा, पण जर पडला, कारण मुंबई टू कोल्हापूर, पुन्हा कोल्हापूर टू मुंबई, असं सगळं म्हणजे कोल्हापूर टू मुंबई, मुंबई टू कोल्हापूर, यामुळे कदाचित जर मुक्काम पडला तर मुलांची गैरसोय होऊ नये याच्यासाठी आई वगैरे येत आहे. ते बघूया आता सगळं जे काय असेल ते मी तुम्हाला शेअर करेन. आता चला, गाडी यायला लागलेली आहे. मी माझा व्हिडिओ जो आहे तो अपलोडिंगला टाकून घेतलेला आहे. छोटासाच व्हिडिओ केलेला आहे. व्हिडिओ छोटा आला त्याच्यासाठी मनापासून माफी मागते. पण जे म्हणतात ना की एक आपलं होतं जे कर्तव्य, ते आता फायनली तिथं गेल्यानंतर पूर्ण होते. म्हणजे मी आपण त्यातनं मुक्त झालो, एवढी गोष्ट मनाला आनंद देऊन जाते. त्यामुळे थोडंसं इकडं तिकडं होऊ शकतं. असं ते गरजायला लागले, आताच गरजायला लागले, बघितलं पाऊस. आरूला बघून मला खूप वाईट वाटत होतं, कारण का सांगते मी, रोजी आणि प्रीती आरू प्रचंड प्रेम करत होता, त्या दोघी पण करत होत्या. आणि तो ना आता जाणारही आपल्यापासून, आपल्याला पुन्हा बघायला मिळत नाही, म्हणून तो डायरेक्टली त्यांना दोघींना सकाळ सकाळी झोपेतनं उठल्या उठल्या ना जवळ घेऊन बसलेला होता. तर सव्वा सहा वाजलेत, बाहेर पडायचं म्हणतोय, पण पाऊस म्हणजे चांगलाच पाऊस यायला लागलाय. आणि ते गरजून अजून हे कसलं काय ते, मी काल आळवा आळवाचा का म्हणता ना, एक टाइम म्हणते आळवाचा नाही ग, वळ वळीवाचा पाऊस म्हणतो. तर आपल्या आमच्याकडे म्हणतात ना आळवाचा वळवाचा,
वळवाचा ग,
तेच की वळीवाचा वळीवाचा. त्या दोघी कशा बसलेत बघा, त्यांना बांधून ठेवले त्यांना. आणि पुन्हा पाण्यात जा, कुठं काय घाणीत जा, कचकच कर, कारण पुन्हा ते अंग घाण नको. काय काय
पाणी
पाणी ठेव
भरपूर खाऊन रिकामं जबा होताय.
भरतो किती वेळा भरपूर
असो. आज ना किट्टो आणि आर्यनवर थोडीशी जबाबदारी आहे. एखादा दिवस कधी आपण जेव्हा असं जातो त्यावेळेला मुलांवरती जबाबदारी येते ना, त्यावेळेला मुलं शिकतात. मला असं वाटतं की जबाबदारी पडल्याशिवाय मुलं शिकत नाहीत. आपण जर म्हणलं की आपण जर म्हणलं का नाही की बाबा कशाला जायला, पोरं आहे ती पोरं आहे ती, तर नाही, मग त्यांना ते काही कळणारच नाहीये. आणि ज्यावेळेला आपण असं कधी टाकून जातो, पण हा सेफ्टीची सुरक्षा करूनच मी चाललेले आहे.
आणि मी जाऊन आल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ येतो. माझं तुम्हाला कायम माहिती आहे की मी कधीही पुढची अपडेट कुठलीच कधी देत नाही, त्यामुळं त्यांचं प्रॉब्लेम बाकीचं काही नाही आहे की बाबा बघूया आता येईपर्यंत कसं चिव कशी सांभाळते, कारण पॅन्थर शेरू आता मी किट्टोच्या जीवावर.
मी हे एकटी असतं तर ठीक होतं की हे पण नाही का
हा पण आ, तू मोठी आहे ना, तू जबाबदारीने बघणं गरजेचं आहे, तुझी जबाबदारी जास्त ना. आर्यन तर करेलच, मी सांगितलंय त्याला ते.
अह, ते माझ्यासोबत आहे म्हणून हे आहे, नाही तर मी एकटी असतो.
तर बघूया आता दोन्ही पोरं कशी एक दिवस मॅनेज करतात. मुक्काम तर करायचे अजिबात हे नाहीये, कारण जाऊन लवकर यायचं म्हणतोय. पण बघा आता निघायचं होतं, पाऊस आता जी जी गाडी असेल ती अडकलीच असेल की.
चल तिकडा.
मम्मी प्रीती पट्टा सोडाल्या.
ए जा तिकडा. मागं सरा. हा नालायक.
तर पोलीस.
हा काय काय पाहिजे तुला?
बटर पाहिजे.
देऊ होय? देऊ. ए धर मागा. जा. चल.
सकाळी घरातून बाहेर पडणार आमचं ठरलेलं होतं पहिला पाचला, नंतर सहावर आलं आणि ते पाऊस आल्यामुळे आम्हाला पुन्हा एक तास लेट झाला, म्हणजे सात वाजलेल्या होत्या आणि सातला मग बाहेर पडलो. यांची काय बाकीच्या आवरावर सगळी झालेली होती, किट्टूच्या मांडीवरून ती सोडत नव्हती बघा. आता बाहेर पाऊस असा सुरू आहे ना की छत्री घेऊनच आम्हाला बसावं लागलं, छत्री घेऊनच सगळं ठेवावं लागलं. आणि आपल्याला म्हणजे इथून सोडण्यासाठी जी गाडी आहे ती सरकारी पशु ॲम्ब्युलन्स जी असते बघा इमर्जन्सीची, ती आहे. आणि पाठीमागं ना त्यांच्यासाठी सोय होती, सगळं होतं, पण ह्या काय बसायला तयारच नव्हत्या, यांना जवळच पाहिजे होतं. आणि पुढं जाऊन जर तुम्ही बघसाल ना तर आम्ही सोडलेलो होतो पाठीमागं, त्यांनी ना खाली तिथं बॉक्स होती त्याच्यावर चढून चढून आमच्याबरोबर पाठीमागं जी एक छोटीशी खिडकी होती ना, कारण ती बघायचं पाठीमागं पिल्ली व्यवस्थित बसलेत न बसलेत, तर त्यांनी काय करावं त्या खिडकीतनं <laughs> डायरेक्टली आमच्याकडे. रोजी कुठे चालली ग बाई माझी, कुठे चालली रोजी, कुठे चालली? बसती कुठे बघील तिथं बसती. हा आता कुठला एरिया आपला? होय हा एरिया रूट कुठला? कराड आहे, कराडचा हायवे आहे का हा? हम्म ओके. इथं पाणी थोडस तोपर्यंत भिजतंय.
हा बोलतोय कंटाळा. थोडं टाकू.
हा थोडं थोडं होत आलं. हा बस.
बस.
हम्म बस भिजते.
साडेआठच्या दरम्यान आम्ही नाश्त्यासाठी थांबलो, कारण सकाळी पण आम्ही चहा पाणीच घेऊन निघालेलो होतो. बाकी सगळी अरेंजमेंट जी आहे ती पूर्णपणे त्यांच्याकडून अरेंजमेंट आहे, म्हणजे ताईंकडून. तर आता नाश्ता वगैरे केला. नाश्त्यामध्ये पुरी आणि भाजी आम्ही घेतलेली होती. बाकीच्यांनी ज्यांना जे जे पाहिजे होते ते घेतले. यांना पण थोडंसं आम्ही खाऊ घातलं, कारण कसं की थोडं थोडं जास्त पण प्रवासात नको, कारण ह्यांचा पहिला प्रवास, यांनी कुठं प्रवास केला नाही. एक तर ते टेरेस टेरेस टू खाली, यांचं पण कुठं जाणं येणं नाही, काही नव्हतं. त्यामुळे आम्हाला असं वाटत होतं की कुठं उलटी केली किंवा त्यांना काही त्रास झाला, प्रॉब्लेम नको. सकाळी सातला निघलेलो आम्ही, जवळजवळ साडेतीनला आम्ही पोचलेलो होतो. एवढ्या मोठ्या प्रवासामध्ये ह्या दोघींनी आमच्या मांड्या काही सोडल्या नाहीत. स्पेशली दादा, दादाच्या मांडीवरच दोघीजण होत्या आणि बाकी कोणाकडेच म्हणजे म्हणतात ना की बसणं नाही ना बाहेर मागं बसणं नाही, आणि फक्त आणि फक्त दादाची मांडी ना अखंड. एक तर नुसती झोपाच काढत होती, दुसरी जरा इकडं तिकडं बघत होती, पण प्रीती पूर्णपणे झोपून होती. म्हणजे आम्हाला कुठलाही त्यांनी त्रास दिला नाही बरं का, ना त्यांच्या उलट्या झाल्या ना कुठलं कुठलं काहीच नाही आहे. म्हणजे प्रवास जो आहे तो त्या व्यवस्थित होत्या, त्यामुळे आमचा पण प्रवास जो आहे तो व्यवस्थित झाला. कुठे गेली होती? <laughs> ते नुसतं झोपायला लागले, कंटिन्युअली झोपायला लागल्या. रोजी चला चला बसा, या जाऊ मी. दर दोन तासाला आम्ही उतरायचो, थोडंसं त्यांचं बघायचो, पुन्हा बसायचो. असो, आज आहे स्वामी पुण्यतिथी. खूप साऱ्या जणींची सेवा सुरू असेल, त्यांना एक सांगेन, कोणतीही जमेल ती सेवा तर करा, पण आजच्या दिवशी आपल्याकडून कुठलं ना कुठलं तरी चांगलं कर्म होईल. एक वेळ तुमचं पोथी वाचन कमी होऊ दे, इतर गोष्टी कमी होऊ दे, पण आज तुमच्या हातून एखादं जर चांगलं कर्म तुमच्या आवाक्यात असेल, तुम्हाला शक्य असेल तर ते जरूर चांगलं कर्म तुम्ही करा आज. मग ते कुठल्याही स्वरूपात करू शकता, कुठं दानधर्म असू दे किंवा कोणाची सेवा करणं असू दे, काही असू दे, नक्की करा. मी सांगेन की आपण केलेली स्वामींची सेवा आणि कर्म आपलं कधीही वाया जात नाही, आपल्याला दहा पटीने फळ देऊन जातं. म्हणजे मी ते शब्दात सांगू शकत नाही. त्यामुळं आज प्रकट पुण्यतिथी आहे म्हणून तुम्ही बाकी तर करा, पण शेवटी कर्मावरती पण आज थोडंसं भर द्या. आज नव्हे तर रोजच केलं तर बेस्टच आहे, पण स्पेशली आज सांगेन ती पण एक स्वामींची सेवा घडून जाईल. आम्ही काय केलं की थोडंसं ना पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये ना ते एक तरतरी येण्यासाठी काय तर ते पावडर त्यांनी सांगितली, बाबा माझ्या काही डोक्यात नाही आहे, ती त्यांना घातली, कारण थोड्याशा वीक झाल्यागत वाटत होत्या, गरमी वगैरे. बाकी आतमध्ये ए सी होती, पण शेवटी असतं ना जनावरांचं.
आम्ही करतो.
या चला खाऊ खायला, खाऊ खाऊ. आपल्यासोबत जे डॉक्टर आलेले होते ते खास यांच्यासाठीच पाठवले होते दोघींसाठी. तर त्यांनी काय केलं की त्या तसं पीना झालेलं होत्या, कारण ते पाण्याची टेस्ट बदलली ना, म्हणून त्यांनी शेवटी ते इंजेक्ट असतं ना त्याच्यामध्ये ते भरून त्यांना थोडं का होईना पाजण्याचा प्रयत्न केला. पण ते टेस्ट आणि दोघीच्या दोघी अशा आहेत की टेस्टला खूप आहेत, म्हणजे एखादी टेस्ट आवडली तर आवडलीच, एखादी टेस्ट नाही आवडली तर त्याला पसंती देत नाहीत. पण त्यांनी त्यांचा प्रयत्न करून व्यवस्थित त्यांना पाज. काल पिलांबद्दल भरपूर कमेंट आलेल्या होत्या की पिलं खूप नशीबवान आहेत, पिलं आपल्या एवढ्या सेन्सिटिव्ह ताईकडे चाललेले आहेत, म्हणजे अशा भरपूर कमेंट होत्या. तर खरंच सांगते तुमचे मनापासून आभारी त्या कमेंटसाठी.
आहे किती घ्यायची?
चला ग, चला चला चला. ए रोजी, खाऊ द्यायचा, खाऊ खायचा, खाऊ खाऊ तुला खाऊ म्हणल्यावर येतंय.
एक मिनिट.
तिला तिलाच तेवढी घेऊन बसला आणि हिला. ये चल चला चल. कशी बघते ती, मांडी सोडलेली नाही बघा तिने.
कुठं कसा काहीच कळत नाही.
चुकून टर्न मारला.
सगळ्यात जास्त मन भरून आलं जेव्हा आम्ही ताईंचा बंगला, जे बोललेलं होतं की आता त्यांना सरकारी बंगलो जो आहे तो मिळालेला आहे, तो हा आहे. त्या बंगल्यामध्ये आम्ही एंट्री केली. पिलांमुळे आमची तर इथे एंट्री झाली सोडा, आमचे पाय लागले म्हणा, पण आम्हा दोघांना आनंद हा होता की पिलं ह्या मंत्र्यांच्या बंगल्यामध्ये येतात आणि आता इथंच ते राहणार आहेत. आणि जी काय आमची एंट्री केली म्हणा किंवा आमचं स्वागत केलं म्हणा, पी ए सर जे होते ते आमच्याबरोबर होते. मी तर त्यांना खरंच मानेन की खूप डाऊन टू अर्थ ते सुद्धा आहेत. आता गेली तीन म्हणजे पिले आली तीन महिने झालं, कॉन्टॅक्ट त्यांचा माझा दीड महिन्याच्या आसपास असेल. तर मी प्रत्येकाला एक म्हणतात ना की जवळून आपण थोडं का होईना ओळखतो बोलण्यातून ह्याच्यातून. एक नंबर, कुठेही ॲटिट्यूड नाही, काहीही नाही आहे, डाऊन टू अर्थ म्हणतात अशा पद्धतीनं. आणि तुम्हाला खरंच सांगते, ताईंची खूप, पंकजा ताईंची खूप इच्छा होती की माझ्या हजेरीमध्ये पिली आहे. पण शेवटी बघा, त्या एक अशा सक्सेसफुल किंवा पॉवरफुल लेडीज आहेत की त्यांना खूप जबाबदारी आहे. त्यामुळे मग ते त्यांची जबाबदारी, त्यांचं काही दिल्लीचं वगैरे होता दौरा, त्यामुळे त्या तिकडे होत्या, त्या ह्याच्यामध्ये झालेले होते. अन्यथा ती एक त्यांची इच्छा जी आहे ती राहूनच गेली. इथं आल्या आल्या त्यांच्यासाठी ना गाद्यांची सोय, आम्ही यायच्या आधीच त्यांच्या गाद्या वगैरे सगळं जे होतं ते तयार होतं. हा जो पूर्ण पुढं एरिया दिसत आहे ना, ज्या वेळेला यामध्ये खेळताना त्या बागडताना आम्ही बघत होतो. कारण हे बघा, ह्या दोघींचं तर कल्याण झालेलंच आहे. जे जे काय आपले आहे आश्रमामध्ये सोडलेली, तिथे पण त्यांची म्हणजे एवढी छान काळजी घेतली जाते. तिथं पण आपण एक दिवशी जाऊया, दाखवेन तुम्हाला. म्हणजे एवढं आहे की जो वसा घेतला हत्ती तो ताईंनी पूर्ण करून दाखवला. याच्यामध्ये मला खूप म्हणजे खूप समाधान मिळालं.
आता आधी जरा बसून बसून अवघडलेलं ना, आता खेळ. हा, गळ्यातलं सोडू का नको सर? नाही, इथंच खेळते, आपल्याला सोडत नाही त्या. हा, जर सोडव गळ्यातलं चालेल.
आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीचं सुद्धा मला अगदी मनापासून हृदयातून आभारी मानायचं आहे की तुम्ही मला जो दिलेला सपोर्ट आहे एक यूट्यूबर म्हणून आज तुमच्यामुळं आहे, त्यामुळेच कुठेतरी एक गोष्ट जी आहे ती आपल्या हातून चांगली घडली. तुम्ही आहात म्हणून मी आहे म्हणेन, आणि ते होतं सगळं म्हणून हे आपल्या हातून छोटं का होईना एक चांगलं काम झालं म्हणेन. हे खेळताना बऱ्याच जणींचे डोळे भरून येणार आहेत, मला माहीत आहे.
ज्या पिल्लांना आमच्या तिथं खेळताना ताई तुमचं डॉग्याला अडवा, डॉग्याला अडवा म्हणतो, तर त्यांचं हे नशीब बघून माझ्या डोळ्यात पाणी आलं. अडवायची गरज नाही, बिनधास्त खेळायला लागलेत मनाच्या मालकीनं. ह्याला म्हणतात नशीब.
इथे ना मला फोटो मागण्यात आला, मला खूप भरून आलं, कारण ताईंच्या घरामध्ये जे काम करणारे कुक आहेत ना ते माझे व्हिडिओ बघतात. त्यामुळे त्यांनी सांगितलं मॅडम तुमच्या सोबत एक फोटो काढायचा आहे. खूप भारी वाटलं, त्यांचे पण मनापासून आभारी, आणि ते व्हिडिओ बघतात ही यासाठी सुद्धा मनापासून आभारी. आणि हो, इथं अजून ताई शिफ्ट झालेल्या नाही आहेत. इथं अजून जे काय त्यांचं पूर्ण इंटेरियल डिझाईन वगैरे काय काय, जसं प्रत्येकजण प्रत्येक म्हणजे मंत्री जसे चेंज होतात ना तसं बंगल्याचं पूर्ण सगळं चेंज होत असतं. ते इंटेरियल असू दे किंवा जे त्यांना जसं हवं तसं केलं जातं. त्यामुळे ते एक अजून म्हणजे आठ पंधरा दिवसाचं काम सुरू आहे. आणि आता मी जेव्हा आले ना तेव्हा तुम्हाला जे दिसलं असेल ना ते सगळं अजून काम सुरू आहे. हे का सांगते, कारण मला कमेंट येतील बऱ्याच जणींच्या, म्हणून मी सांगत आहे. असं मग यांना दोघींना पण जी काय आहे ते पुन्हा आम्ही त्यात जेवायला घातलं. प्रवास असल्यामुळे थोडं थोडं घातलं, त्यामुळे इथं व्यवस्थित त्यांना जेवण दिलं. त्याच्यानंतर मग आमच्यासाठी त्यांनी नाश्त्याची सोय वगैरे केली. आणि आमचा योगा बघा, म्हणजे मुंबईची आई जी आहे ती रविवारी आली.
आणि लगेचच काही दिवसात मी आले. पुन्हा आणि माझी आणि तिची भेट ही होणार होती, त्यामुळे तो एक आनंद होता आणि तिला पण तो आनंद होता की आता तर आपण आलेलो आहोत, पण आता पुन्हा आणि ही भेटणार आहे. असो, तिची पण भेट झालेली जी आहे तो पण मी तुम्हाला व्हिडिओ हा देईन. यांना ना गाद्यांची वगैरे सवय नाही, कारण हे सगळे घोळक्यामध्ये मोठी झालेले आहे. जसं तुम्ही बघितले, ठेवली तरी त्याच्यावर बसत नव्हती. ते एखादं जेव्हा आणतं, एखादं जेव्हा ठेवतं त्यावेळी ते बसतात. पण यांना आता ते गाद्या टाकले त्याचं काहीच घेणं नाही देणं नाही म्हणतात ना, आता सवय लागणार त्यांना. आपल्या वातावरणात जशी होती तशी ती वातावरणात राहणार. आता इथल्या वाता वातावरणामध्ये ती एकदम म्हणतात ना लक्झरी लाईफ जगणार, त्यांच्या हळूहळू त्यांना ती पण सवय होणार आहे. ते आपल्याकडची सवय इकडच्या सवयीला थोडासा वेळ लागणार.
ए
आता बघा, बंगल्याचं अजून काम सुरू आहे, आठ दहा दिवसात पूर्ण होईल, त्यावेळेला ह्यांची पण तिथं अरेंजमेंट होणार आहे. तात्पुरती एक रूम दिलेली म्हटलं तिथं रूममध्ये यांना सोडावं.
चला चला पुढं.
ये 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 ये.
ये ये चल चला ये ये चल.
धरा म्हणजे फिरते कशी आली? ये लवकर. ये.
कशाला घाबरली होती?
नाही, घरात येत नाही ती.
हा, आत यायची सवय नाही त्या.
हा.
तर हे बघा, ही तात्पुरती रूम काम होईपर्यंत त्यांच्यासाठी आता अरेंजमेंट करण्यात आलेली आहे. इथं बसवलं तर कशाच्या बसत्या त्या का राहत्या त्या, कारण त्यांना सवय आपल्या घरामध्ये म्हणजे आतमधली सवय कमी प्रमाणात होती म्हणून.
छान
हा, हे काय इथेच इथेच करतोय. हे बघा, इथेच करतोय. मोठ्या याला बांधलं ना, ह्या ह्या दोन याला जाणार पण नाहीत कुठे, म्हणजे वरतून येणार पण नाही ते.
मोकळ्या राहायची सवय आहे ना त्यांना,
मोकळेच राहायचं ना.
गेटनी ओढून घ्यायची.
हा हा, मग राहू दे, इथेच चांगलं आहे, तेच बेटर आहे. या मामा, चला.
असो चला ताईनो, मी इथं व्हिडिओचा एंड करते. थोडंसं प्रवास ह्या त्या गोष्टी असल्यामुळे जास्त मोठा व्हिडिओ मी पाठवू शकत नाही, पण हो, तुम्ही दिलेलं भरभरून प्रेम त्यासाठी मनापासून आभारी. असंच प्रेम करत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.